नक्की आहे काय हे बोटॉक्स? मौनी रॉय, श्रद्धा कपूर, उर्फी जावेद ही नावं चर्चेत आली आहेत आणि त्याचं कारण एकच आहे, ते म्हणजे बोटॉक्स ट्रीटमेंट. पण आहे तरी काय ही बोटॉक्स ट्रीटमेंट? हॅलो, मी Vedashree, welcome to Masta Vibes. Social मीडियावर रील्स चाळताना अनेक रिअल गोष्टी आजकाल आपल्याला कळतात आणि त्यातलीच एक म्हणजे सेलिब्रिटींमध्ये लोकप्रिय असलेली ही बोटॉक्स ट्रीटमेंट. आता ही ट्रीटमेंट काहीतरी ब्युटिफिकेशनचं काम करते हे तर कळतंय, पण नक्की काय फायदा असतो या बोटॉक्स ट्रीटमेंटचा? फायदा असतो की नसतो? बोटॉक्सची व्याख्या पाहायची झाली तर बोटुलिनम टॉक्सिनच्या साहाय्याने आपल्या स्नायूंवरती म्हणजेच मसल्सवरती उपचार केले जातात, त्यांना बोटॉक्स ट्रीटमेंट असं म्हणतात. सध्या सेलिब्रिटीज बोटॉक्सची निवड चेहऱ्यावरच्या सुरकुत्या घालवण्यासाठी करतात. बोटॉक्स हे चेहऱ्यावरच्या वरच्या भागात म्हणजेच कपाळ आणि डोळ्यांभोवती ज्या सुरकुत्या असतात ते घालवण्यासाठी केलं जातं. म्हणजे हे सुंदर चिरतरुण दिसणारे चेहरे काही नैसर्गिक नाहीये, तर एका कॉस्मेटिक ट्रीटमेंटने मिळवलेलं तारुण्य आहे हे. आता एकदा बोटॉक्स ट्रीटमेंट केली म्हणजे तुम्ही कायम सुंदर दिसणार का? तर नाही. एका ट्रीटमेंटचा परिणाम सहसा 4 महिन्यांपर्यंत टिकतो, नंतर पुन्हा आवश्यक तशी ट्रीटमेंट घ्यावीच लागते. तसंच यासाठी मंथली डोस सुद्धा घेणं गरजेचं असतं. पूर्वी सौंदर्य खुलवण्यासाठी प्लास्टिक ट्रीटमेंट किंवा प्लास्टिक सर्जरी केली जायची, आता त्याची जागा बोटॉक्सने घेतली आहे. बोटॉक्सने तुमचं तारुण्य खुलतं, पण बऱ्याचदा ही ट्रीटमेंट गंडलीही जाऊ शकते. जसं की मौनी रॉयला ट्रोल केलं जात आहे की तिच्या दुसऱ्या बोटॉक्स ट्रीटमेंट नंतर तिच्या चेहऱ्यात असे बदल झालेत की ती हसतीये की रडतीये तेच कळत नाहीये. तसंच श्रद्धा कपूरचंही बोटॉक्स प्रकरण तिच्या फॅन्सला फारसं काही आवडलेलं दिसत नाहीये. असो, सध्याच्या स्पर्धेच्या काळात तरुण दिसणं ही या कलाकार मंडळींची गरज असावी आणि हे बोटॉक्स त्याच गरजेचा सहारा. घाम न येणं, मायग्रेनचा त्रास बरा करणं असेही फायदे आहेत या बोटॉक्सचे. सेलिब्रिटी करतात ती बोटॉक्स ट्रीटमेंट करोडोंची असते, पण सध्या सामान्य मुलींमध्ये बार्बी बोटॉक्स फेशियल ट्रीटमेंट भलतीच फेमस होतीये. यात गाल, मान आणि खांद्यांना शेप देण्यासाठी इंजेक्शन दिले जातात. बार्बी बोटॉक्स करण्यासाठी साधारण 15 ते 50 हजार रुपयांपर्यंतचा खर्च येऊ शकतो. आता हा खर्च प्रत्येक डॉक्टरांनुसार वेगवेगळा असू शकतो. आता मला सांगा, तुम्हाला आवडेल का असं बोटॉक्स ट्रीटमेंट करून स्वतःची पर्सनॅलिटी बदलून घ्यायला? तुम्हाला सध्याची कोणती सेलिब्रिटी माहीत आहे, सध्याची हा, जुनी नाही, जिने अशा प्रकारचे कोणतेही कॉस्मेटिक ट्रीटमेंट घेतलेले नाहीत, जी नॅचरली सुंदर आणि तरुण दिसते? कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच मस्त मस्त व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.